नमस्कार, कोकण वार्ता या यूट्यूब चॅनलच्या बातमीसत्रामध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत. सध्या कोकणात भात शेतीची कामे आटोक्यात आलेली आहेत. त्यामुळे वन्य प्राणी अचानक लोकवस्तीमध्ये नजरेस पडू लागले आहेत. त्याचं कारण आहे पूर्वेला असणारा सह्याद्रीचा भूभाग, तेथील असणारी वनराई, गडद झाडी यामुळे येथे वन्य प्राण्यांचा अधिवास कायमस्वरूपी राहिला आहे. तसा कोकण प्रदेश हा गर्द झाडी, डोंगर दऱ्यांचा, समुद्र सपाटीचा भूभाग म्हणून ओळखला जातो. कोकणातील आणि रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा, राजापूर, संगमेश्वर या तालुक्यातील भूभागामध्ये मोठ्या प्रमाणात वन्यजीवसृष्टी आढळून येते आहे. लांजा तालुक्यातील 2 महिन्यापूर्वी आढळलेला शेकरू नावाचा प्राणी, ज्याला राज्य शासनाने गौरवलेला असून तशी ओळख असणारा शेकरू हा प्राणी आढळून आला होता. त्याचबरोबर बिबट्या, गवारडे, रानडुक्कर, कोळसुंदे, साळंदर, भेकर, ससा, सॅमेलॉन, घोरपड या प्राण्यांसह धनेश, विविध जातीचे पक्षी, रंगबेरंगी फुलपाखरे या जीवसृष्टीमध्ये लांजा तालुका पुन्हा एकदा अधोरेखित झालेला आहे. तर शेजारील असणाऱ्या राजापूर तालुक्यामध्ये ब्लॅक पॅन्थर या दुर्मिळ बिबट्यामुळे राजापूर तालुका पुन्हा एकदा अधोरेखित झाला आहे. लांजा, राजापूर, संगमेश्वर या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात वनसंपदा असल्यामुळे आणि जीवसृष्टीचा प्रमाण वाढत असल्यामुळे पर्यावरणाला ही अत्यंत बाग पोषक ठरत आहे. याकडे वन विभाग सतर्क झाला असून कोकण परिक्षेत्रावरती वन विभागाची करडी नजर पुन्हा एकदा पडलेली आहे आणि पर्यावरणाचा हा अनमोल ठेवा जतन करणे ही पर्यावरणप्रेमींसाठी आणि आपणा सर्वांची जबाबदारी आहे. धन्यवाद.